लाईन मध्ये जुळे, पण ती लाईन कुणाचं भलं करून गेली हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे.
ही लाईन जे मी बोलू लागलो, ओबीसी बांधव, ओबीसी बांधव, हे मराठा बांधव एक मोठा भाऊ आहे, ओबीसी बांधव छोटा भाऊ आहे आणि त्याच्या आजूबाजूची लाईन सर्व जोडली तर एकनाथ शिंदे साहेब याच्यावर उपाय काढणार, रामबाण औषध काढणार. मी तुम्हाला गॅरंटीने सांगतो का ह्याच अधिवेशनमध्ये याचा काय राहील ते त्यांच्या मुखातून विधानसभेमध्ये घोषणा करतील अशी माझी अपेक्षा आहे. आणि मुसलमान समाजाला जे काही उच्च न्यायालयाने रिझर्वेशनाचा शिक्कामोर्तब केलेला आहे तो निश्चित हा सरकार त्याच्याबद्दल विचार विनिमय करू लागला. आता यांनी जे विचारलं तेच बोलावं लागेल, मी दुसरा बोललो तर परत त्याला एक तरी नवीन फाटा उठल. मग काही लोकांचे बाप तज्ज्ञ होते, जस्टिस होते, ते मला सांगायला याचा अर्थ याला कळतं का? मी तर साधा साधा सिंपल टोपी रुमालवाला पुढारी आहे, परंतु एक मला मी एक बोलतोय का जरांगे पाटील साहेबाच्या मागणीचा विचार गांभीर्याने महाराष्ट्र सरकार करू लागला. सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्रजी आणि अजित दादा, तुम्ही पहा या 10 दिवसाच्या आत तुम्हाला ती ब्रेकिंग न्यूज तुमच्या सर्व चॅनलवर देण्याची व्यवस्था सरकारतर्फे आम्ही करू.
10 दिवसात न्याय.
10 दिवसात हा विषय संपवायचा आहे. शेवटी कोणीही राजकारण करणार, त्यांच्या राजकारणाशी मला घ्यायचं द्यायचं नाही. मला एकच बोलायचं आहे का ओबीसी समाजावर अन्याय न होता मराठा बांधवाला कायद्याच्या चौकटीमध्ये बसून न्याय देता येईल. याच्याबद्दल सन्माननीय मुख्यमंत्री सातत्याने तासोन तास मीटिंग घेऊ लागले, चर्चा करू लागले, विधी तज्ज्ञाशी चर्चा करतात, काही रिटायर जस्टिस असेल त्यांच्याशी, जे काही विधी तज्ज्ञ जे सन्माननीय वकील महोदय आहे, मोठे दिल्लीमध्ये सुप्रीम कोर्टामध्ये हायकोर्टामध्ये काम करणारे, त्यांच्याशी त्यांची चर्चा चालू आहे. अधिकाऱ्यांना बोलवतात, 2-2 तास चर्चा करू लागले. मराठा बांधवाला त्यांनी शिवाजी महाराजाच्या प्रतिमेसमोर हात ठेवून शपथ घेतलेली आहे.
तर मंडळी, हे होते Abdul Sattar. छत्रपती संभाजीनगर जिल्हा आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातलं सिल्लोड विधानसभा मतदारसंघाचे Abdul Sattar हे आमदार आहेत. ते काँग्रेसमध्ये होते, त्यानंतर ते शिवसेनेत गेले, शिवबंधन त्यांनी ठाकरेंच्या हातून बांधलं, त्यानंतर ठाकरेंची शिवसेना फुटली, नंतर ते एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेले. मंडळी, असं म्हटलं जातं की अब्दुल सत्तारांना वारं कोणत्या दिशेने वाहतंय हे खूप चांगलं कळतं. तशाच पद्धतीचं वारं आता त्यांनी ओळखलेलं आहे. तर गंमत अशी आहे की 2024च्या लोकसभा निवडणुका पार पडल्या आणि या निवडणुकांमध्ये संपूर्ण मराठवाड्यात आरक्षणाच्या प्रभावात ज्या जागा आहेत त्या जागा भरघोस मतांनी निवडून आल्या. मग त्यामधली जागा ही जालना लोकसभेची देखील आहे आणि या जालना लोकसभा निवडणुकीमध्ये रावसाहेब दानवे जे निर्विवाद खासदार राहिले होते, मागची पाच टर्म जे खासदार राहिले होते त्यांना पराभवाचं तोंड पाहावं लागलं. आता हे पराभवाचं तोंड का पाहावं लागलं, तर ज्या पद्धतीनं मतांचं जे ध्रुवीकरण झालं, सामाजिक विषयांवरून मतांचं जे ध्रुवीकरण झालं, त्या ध्रुवीकरणाचा फटका हा रावसाहेब दानवे यांना बसला असं विश्लेषक सांगतात. तर रावसाहेब दानवे यांनी काँग्रेसने किंवा विरोधी पक्षाने ज्या पद्धतीनं 400 पार यांना कशासाठी पाहिजे, तर संविधान बदलण्यासाठी पाहिजे असं नरेटिव्ह सेट केल्यामुळे महाराष्ट्रातच नाही तर राज्यातल्या इतर देशातल्या इतर राज्यांमध्ये देखील भाजपचा पराभव झाला असं स्पष्टीकरण रावसाहेब दानवेंनी दिलं. पण आता रावसाहेब दानवेंचा पराभव, त्याचबरोबर इतर ठिकाणच्या नेत्यांचा पराभव हा कुठल्या मुद्द्यामुळे झाला, कुठला मुद्दा सगळ्यात प्रभावी राहिला हे देखील पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि त्यातलाच हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. सिल्लोड लोकसभा म्हणजे सिल्लोड विधानसभा मतदारसंघाचे आमदार राहिलेले किंवा आमदार असलेले Abdul Sattar हे आता वाऱ्याच्या विरुद्ध दिशेने जातील का, तर निश्चितच नाही. Abdul Sattar यांनी याआधी देखील वाऱ्याचा वेग, वाऱ्याची दिशा ही खूप चांगल्या पद्धतीनं ओळखलेली आहे आणि त्या वाऱ्याच्या दिशेसोबतच ते असतात असं देखील बोललं जातं. मंडळी, ज्या वेळेस Abdul Sattar हे काँग्रेसमध्ये होते तर काँग्रेसला वातावरण पूरक नाही आहे हे जेव्हा त्यांना लक्षात आलं त्यावेळेस त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. शिवसेनेमधनं ते निवडून आले, शिवबंधन त्यांनी हाती बांधलं. त्यानंतर शिवसेना फुटते आहे हे त्यांच्या लक्षात आल्यानंतर ते पुन्हा एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेले आणि काही दिवसांपूर्वी ज्या वेळेस जालना लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार कल्याण काळे आणि Abdul Sattar यांची भेट झाली त्यावेळेस Abdul Sattar यांनी शिवसेनेत राहणं हा माझा प्रासंगिक करार आहे असं देखील म्हटलं. तर अप्रत्यक्षपणे सांकेतिक पद्धतीनेच Abdul Sattar यांनी आपण शिवसेनेमध्ये आहोत हे आपलं प्रासंगिक करार आहे आणि आपण कधीही काँग्रेसमध्ये जाऊ शकतो अशा आशयाचं न सांगतानाचं सांकेतिक भाषेमध्ये उत्तर दिलं. तर या संपूर्ण गोष्टींचा जर आपण एकंदरीत प्रभाव पाहिला तर आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये देखील मराठा आरक्षण आंदोलनाचा प्रभाव हा खूप मोठ्या प्रमाणावर बघायला मिळणार आहे. आता मनोज जरांगे पाटील हे सगळे सोयरे किंवा सरसकट या मागणीसाठी ठाम आहेत आणि सरकारने ही मागणी पूर्ण केली नाही तर आपण 288 पैकी 288 उमेदवार देणार हे देखील मनोज जरांगे पाटील यांनी जाहीर करून टाकलं आहे. मग अशा परिस्थितीमध्ये Abdul Sattar हे एकनाथ शिंदे यांच्या पक्षामध्ये आहे. आता एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री आहेत. एकनाथ शिंदे यांनी जर का हा सगळे सोयरे किंवा सरसकट आरक्षणाचा तिढा या विधानसभेच्या आधी सोडवला नाही तर एकनाथ शिंदे यांना आणि भाजपला एकूणच काय तर महायुतीला ही निवडणूक पुन्हा एकदा जड जाऊ शकते. आणि अशा परिस्थितीमध्ये मग Abdul Sattar कुठे राहतात, ते कोणत्या पक्षात राहतात हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे आता अब्दुल सत्तारांनी देखील पुन्हा एकदा मोर्चे बांधणी करायला सुरुवात केली आहे असं म्हणायला हरकत नाही. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.